साताऱ्यातील फोलटणमध्ये घडलेली संपदा मुंडेच्या प्रकरणामध्ये सुद्धा महिला आयोगाच्या वतीने जे काही वक्तव्य करण्यात आलं त्याचा निषेध जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर उमटताना पाहायला मिळतोय आणि त्याच अनुषंगाने सध्या पुण्यामध्ये देखील मोठ्या तीव्र पद्धतीने या कलाकार कट्ट्यावरती आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आ, या ठिकाणी लाली लिपस्टिक लावून काही नाण्या ज्या आहेत त्यांच्या बॅनरवरती लावण्यात आलेलं आहे या सगळ्या अनुषंगाने विविध फलक जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते जगा मगा आणि मला बघा अशा पद्धतीच्या बॅनर जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत तर दुसरीकडे आठशे खिडक्या आणि नऊशे दारं पुण्याच्या वा पुण्या वाटेने गेली महिला आयोगाची नारं अशा पद्धतीने त्यांचा पूर्ण पद्धतीने निषेध नोंदवणाऱ्या अशा पद्धतीचे फलक आपल्याला पाहायला मिळत आहेत मी पुन्हा सांगते आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे त्याला त्याच्या त्याला, त्याला, त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं असं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेल्या आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात हे चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पिढी त्याला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास देतात आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवली होती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्या पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असतं तर काय केलं असतं काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं यांना तपास अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळ्या रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी आवाज जावा जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं इतकं जिवारी लागलं की त्यांनी पोलिसांकर्वे आमच्यावरती गुन्हे दाखल केले कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली फार त्यांच्या इज्जतीचा मुद्दा पडला त्यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले काही आठ महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोरे यांच्या दारा सुद्धा आंदोलन केलं होत मात्र नीलम गोरे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लालिल कंपनीतल्या डायरेक्टरचा त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा